घरगुती कामाच्या कारणावरून वाद होऊन सासू आणि नणंदेने एका विवाहितेस लाथाबुक्क्यांनी मारहाण करत चाकूने जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथे घडली. या प्रकरणी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दोघींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी विवाहितेचे नाव तृप्ती भारत गायकवाड, वय पंचवीस, राहणार वडाळा असं आहे. तिला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी सुमारे सात वाजण्याच्या सुमारास घरातील कामावरून वाद झाला. यावेळी सासू मीरा दत्तात्रय गायकवाड व नणंद पल्लवी नितीन गवळी राहणार वडाळा यांनी तृप्ती गायकवाड हिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान पल्लवी गवळी हिनं घरातील चाकूनं तिच्या हातावर वार करून जखमी केलं. यावेळी तृप्तीच्या आई-वडिलांनी हस्तक्षेप करत भांडणाची चौकशी केली असता दोघींनी मिळून त्यांच्यावरही मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार चव्हाण करीत आहेत. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन तपास सुरू केला असून संबंधित महिलांवर भारतीय दंडविधानाच्या संबंधित कलमांनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे.